नमस्कार मंडळी, काळोख या चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. मित्रांनो, भूत आहे की नाही याचं अजून ठामपणे कोणी सांगू शकलं नाही. सायन्स, मांत्रिक, डॉक्टर ह्या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. पण काही लोकांना आलेले अनुभव, त्यांनी आपल्याला काही घटना सांगितल्या, त्या घटना ऐकल्या की आपल्याला काय वाटतं, भूतं हे असतात. असाच एक अनुभव एका मित्राने मला सांगितला. चला तर मग भूतांच्या दुनियेमध्ये काय होतं ते पाहूया आपण. पुण्यापासून म्हणजे पुण्याच्या जवळ एक 10-12 किलोमीटर अंतर असेल, त्या गावामध्ये सतीश नावाचा एक तरुण राहत होता. सुशिक्षित होता, व्यवसाय करत होता. त्याचं लग्न झालं होतं, आई वडील असा त्याचा परिवार होता. त्याच्या मित्राचं लग्न जामखेड साईडला ठरलं. मुलगी त्यांनी जामखेडची केली त्याच्या मित्राने. मित्राच्या लग्नासाठी जाण्यासाठी तो <clears throat> एक मित्र आणि ते दोघंजण टू व्हीलरवरती जामखेडला निघाले. आता जामखेडला यायचं म्हणलं तर लग्नाचा टायमिंग होता 4:30-5च्या आसपास. म्हणजे त्यांचं लवकरच निघाले ते, सकाळचे 10-11 वाजता निघाले साधारणतः. ते लग्नाला गेले, त्यांनी त्या मित्राचं लग्न अटेंड केलं, जेवण बिवण केलं. संध्याकाळी निघायला त्यांना 6-6:30चा टायमिंग झाला. हे सगळं लग्न वराडी बिराडी माघारी गेल्यानंतर 6-6:30च्या टायमिंगला ते टू व्हीलरवरती पुण्याकडे निघाले. थोडा उशीर झाला, टाईम झाला. घरचे म्हणले, मित्र म्हणले की चला आमच्या गावाकडं, असं म्हणजे थोडंसं विषय झाला तो. पण तो नाही म्हणले घरी जायचे, घरची वाट बघत असत्याल. ते दोघंजण निघाल्यानंतर पुढं थोडंसं अंतरावर आल्यानंतर ते त्यांना थोडा पाऊस लागला. पाऊस काय उघडायचं नाव घ्यायना, तास 2 तास झालं पाऊस काय थांबाना. रात्रीच्या 9, 9:30, 10चा टायमिंग झाला. हे दोघंजण रेनकोट बिनकोट घालून आपलं मस्तपैकी, रस्ता चांगला होता, रहदारी होती, ट्रॅफिक होतं, निघाले. 11-12 वाजायच्या टायमिंगमध्ये ते निम्म्या अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर साधारणतः लग्नापासून साधारण एक 25-30 किलोमीटर आले असते पुढं, त्यांची गाडी पंक्चर झाली. आता गाडी पंक्चर झाली म्हणल्यावर पंक्चरचं दुकान शोधलं पाहिजे. पंक्चरचं दुकान शोधण्यासाठी त्यांनी तिथे एक पाटी पाहिली की 1-1.5 किलोमीटरवरती पेट्रोल पंप आहे, अशी एक पाटी होती तिथं. त्यांच्या लक्षात आलं की पेट्रोल पंप म्हणलं की तिथं पंक्चरचं दुकान असणार, म्हणून ते पंक्चर तिथपर्यंत गाडी ते ढकलत ढकलत त्या पंपापर्यंत आणली. तिथं आणल्यानंतर पेट्रोल पंप चालूच होता. विचारलं की इथं पंक्चर काढण्याचं दुकान आहे का? ते म्हणले एक होतं पण ते बंद झालं. असं करून त्यांनी त्या तिकडं बोर्ड दाखवलं आणि सांगितलं त्या तिथं होतं पण ते बंद झालं.
मग ते त्यांनी गाडी पण पंचरचं दुकान बघून तिथंच लावली होती, पण त्यांना ते बंद दिसल्यामुळे त्यांनी त्या पेट्रोल पंपावर विचारलं, आता करायचं काय, बराच उशीर झाला, म्हणजे 12-1 वाजल्या होत्या. म्हणले की काय करायचं, आजचा मुक्काम इथंच टाकू आपण, ते पेट्रोल पंपाच्या तिथं टाकू आणि सकाळ उठलं की लवकर जाऊ, कारण की 12-1च्या पुढं परत पंचर काढायची, कोण जागा आहे का नाही, कोण काढून देते का नाही, कसं काय हिंडायचं. म्हणून त्यांनी ते पंचरचं दुकान होतं, त्याला शटर बिटर होतं, तिथं मुक्काम टाकायचं ठरवलं दोघांनी पण, एकाला दोघं. ती दोघंजण तिथं त्या शटर पंचरच्या दुकानापुढं पुढं पडवी टाकली होती, ती या पडवीमध्ये बसले. थोड्या वेळाने तिथे झोपायची तयारी त्यांनी केली. पाऊस थोडा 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 चालूच होता. पाऊस संपल्यानंतर थोडा थोडा पाऊस येतच होता. थांबल्यानंतर काय झालं की रात्रीच्या 12-1 वाजता त्यांना असं जाणवलं की ते पंचर जे काढण्यासाठी, हवा भरण्यासाठी जे मशीन असतं ते मशीन आतमध्ये चालू झालं आहे. दोघं उठले, त्यांनी बघितलं, खरंच मशीन चालू झालं होतं, त्याचा आवाज येत होता. म्हणलं आपण आलो तोवर तर काय नव्हतं, ते मशीन कसं काय चालू झालं. मग ते थोडे गडबडले. मग ते उठले, परत पेट्रोल पंपावर, 24 तास पेट्रोल पंप चालू होता, ते पेट्रोल पंपावर गेले. तिथे गेल्यानंतर म्हणले की ते मशीन चालू झालं आहे तिथं, तिथं कोण आहे का? तसं म्हणल्यानंतर ते म्हणला की तिथं कोणीच नाही आहे. मग ते तिथला एक कर्मचारी ते पेट्रोल पंपावरला तिथे आला बघण्यासाठी. ते आला तर पेट्रोल पंपाचं मशीन ते बंद होतं, ह्यांची गाडी लावलेली होती, आवाज बिवाज काय येत नव्हता, ते बंद होतं. म्हणजे ते दोघं म्हणजे आत्ता मशीन चालू झालं होतं, ते कसं काय बंद झालं. साधारणतः 1:30-2 वाजता त्यांनी त्यांना जाग आली. ती पंपावरला कर्मचारी निघून गेला परत, पण ह्यांना काही झोप येईना, आता करायचं काय. हे तसेच जागी राहिले. पहाटे पहाटे 4च्या आसपास त्यांना परत डुकला लागला, झोपले ते. सकाळ झाली, विचारलं पेट्रोल पुढं किती अंतरावरती साधारणतः पंचर काढायसाठी. मग एका रिक्षामध्ये ते गेले. पुढं रिक्षावाल्याला विचारलं की किती किलोमीटरवरती साधारणतः किती अंतरावरती पंचरचं दुकान आहे दुसरं. तिथपर्यंत गाडी ढकलत नेली, तिथं पंचर काढली. ते त्यांच्या गावाकडे आले सकाळच्या पारी. घरच्यांनी विचारलं कुठं होता रात्रभर, म्हणजे असं असं झालं तेव्हा आम्ही एका ठिकाणी पंपावर एका शेडमध्ये थांबलो होतो. मित्र त्याच्या घरी निघून गेला. सतीश तिथंच होता, त्याचं नाव सतीश होतं, सतीश तिथंच होता. पण त्याच्या हावभाव, त्याचे रंगरूप थोडंसं बदललेलं जाणवलं घरच्यांना. हा टेन्शनमध्ये बसला होता, काय करावं त्याला कळाना. म्हणजे तो लग्नाहून आल्यापासून तो असाच झाला आहे, जेवायला तर नीट जेवाना.
घरच्यांचं ऐका नाही, सलग एकसारखी एखाद्या वस्तूकडे ते बघत राहायचा. दुसरा दिवस आला, तो आजारी पडला, थंडी ताप वगैरे त्याला आलं. आता म्हणला काय, घरचे म्हणले की ती काल त्याला पावसात भिजला होता, त्याच्यामुळे तो आजारी पडला असेल. डॉक्टरकडे नेलं, डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं, आला, पण तो शांत राहायला लागला. 2-4 दिवस झाल्यानंतर त्याला असं जाणवायला लागलं की ह्याचा पार रंगरूपच बदलायला लागलं, ह्यो काही जाग्यावी आहे ना, नीट कोणासंग बोला, एक शब्द सकट बोला ना कोणाबरोबर. बायको विचारायची, बायको बोला ना नीट, म्हणजे ते बायको संग पण नीट बोला ना. जेवाय वाढलं, चपाती बिपाती ते खायना, भात दिला की भात खाल्ला त्यांनी, चपातीला काय तोंड लावा ना ते, नेमकं झालं आहे काय ह्याला. थोडा वेळ झाल्यानंतर तो बोलता झाला, तो चिडला, त्याला कोणतरी काहीतरी म्हणलं, त्यामुळे तो चिडला. चिडल्याबरोबर तो सतीश मराठी होता, मराठीत बोलणारा मुलगा, मराठीत बोलणारा माणूस अचानक मद्रासी बोलायला लागला. आता मद्रासी बोलायला लागल्यावर पुढच्यांना काय कळानाच ह्यो काय म्हणतोय ती, किडमिड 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 किडमिड. आता त्यांची घरच्यांचं टाळकं हल्लं, ही असं काय बोलायला लागलं. आई म्हणले त्याला कोणीतरी धरलं काय नाही बहुतेक, ती मद्रासीच बोलायला लागलं, म्हणजे कोणची तरी भाषा बोलायला लागलं, पण ती मद्रासी बोलत होता. 2-3 दिवस झालं तर त्याच्यात काय फरक होईना, गडीत मराठी बोलायचा, थोडंसं रागावल्यासारखं केला की ते मद्रासी चालू व्हायचा. गडीभर थोडा चांगला मराठीत बोलायचा बोलायचा, त्याला कोणी काहीतरी म्हणलं विचारलं की तो मद्रासी चालू व्हायचा. ह्यांच्या डोक्याच्या पार वरून जायला लागलं सगळं. मग ते मित्राला बोलावलं, ते संघ गेलता, म्हणलं काय रे कुठे गेलता तुम्ही, ते असं का करतोय? मित्र म्हणला आम्ही असं असं पेट्रोल पंपाजवळ एक हे होतं तिथं झोपलो होतो आणि आलो आम्ही घरी, एवढंच आहे, वेगळं कुठं गेलेलोच नाही आम्ही, रस्त्यानेच होतो. 2-3 दिवस जर त्याच्यात काय फरकच व्हायना, त्याला ताप नाही, थंडी नाही, काय नाही, पण तो नुसता बसायचा एकसारखा एकसारखा एखाद्या वस्तूकडे बघायचा. जेवाय दिलं की जेवत नसायचा, तो भात मात्र खायचा. आणि चिडला की तो मद्रासीमध्ये बोलायचा, आणि सरळ चांगला असला की तो मराठीत बोलायचा. म्हणजे त्याचं दोन रूपं दिसायला लागली त्यांना. मग ते मित्र म्हणला की चल आपण जाऊन येऊ परत तिकडं कुठं कुठं गेला. ते वडील म्हणले की चल जाऊन येऊ. ते मित्र आणि त्याचे वडील परत जामखेड रोडने निघाले. त्या ज्या पेट्रोल पंपावर आला होता त्या पेट्रोल पंपावरती आल्यानंतर त्यांनी म्हणले ह्या इथं आम्ही ह्या शेडमध्ये मुक्काम केला होता रात्रीच्या 12:30-1च्या आसपास. मग तिथे गेल्यानंतर ते पेट्रोल पंपावर गेले, म्हणले आम्ही इथं झोपलो होतो त्या दिवशी रात्री चालतो. म्हणला मी नव्हतो त्या दिवशी, दुसरा मुलगा असेल पेट्रोल नाईट शिफ्टला वेगळा असेल त्याला विचारा.
ते तुम्हाला सांगेन काय असेल ते, आलतो तुम्ही का नाही आलता ते. पण म्हणला की तिथं झोपला होता तिथं म्हणला एक 2-3 महिने झाले ते चालू होतं पंचरचं दुकान. तिथं एक मद्राशान टाकलं होतं ते, पण तिथं त्या मद्राशी अन्नाचा म्हणजे तिथं खून झाला, कोणतरी त्याला रात्रीचंच मारून टाकलेलं आहे आणि तो एकटाच होता. तेव्हापासून ते बंद आहे, ते अजूनपर्यंत बंदच. एक 2-3 महिने झाले साधारण ते बंदच. आता ते खून झाला होता मद्राशी अन्नाचं होतं हे म्हणल्यानंतर त्यांना थोडीशी तिथं डाऊट आला, शंका आली, बाबा हे अण्णा तर लागला नसेल. मग तेवढं विचारल्यानंतर ते परत घराकडे गावाकडे आले. मग त्याला अण्णा म्हणायचे, ते म्हणजे अण्णा, एकजण म्हणला अण्णा, अण्णा म्हणला की टाकून त्यांनी त्याकडे बघितलं, ते यायचा कार. म्हणलं हे अण्णा म्हणतोय म्हणजे हे अण्णा तर नाही. मग त्याला ब्राह्मणाकडे नेलं, ब्राह्मणाने सांगितलं तो लागीरला आहे, त्याला धरले भूतानीच. मांत्रिकाकडे नेलं, उतारे केले. जवळजवळ 2 महिने झाले त्याचा तो कार्यक्रम चालला होता. त्याची बायको, त्यो बायको त्याच्यापाशी म्हणजे राहिलीच नाही. तिला कळलं ह्याला भूतानी धरले, तेव्हापासून जी माहेरी निघून गेली तिकडंच, जेव्हा क्लिअर होईन तेव्हा मी तुझ्यापाशी येईन नांदायला, असं घरच्याला ठणकून सांगितलं आणि ती बापाकडे निघून गेली. अण्णाचं भूत काय, त्या सतीचं भूत काय उतराना. 2 महिने झाले, 3 महिने झाले, असंख्य मांत्रिक, असंख्य ब्राह्मण, निवाद बोना सगळं केलं, पण त्याच्यातलं काय ते 2 रंगाचा बोलायचं ते काय कमी होईना. काही दिवसानंतर असं जाणवलं, साधारणतः 6 महिन्याचा कालावधी गेला, 8 महिन्याचा कालावधी गेला, त्याच्यातलं ते भूत नाही निघलं, काय नाही. त्या भूताने त्याला काय केलं पण नाही, तो तिथून पुढं आजारी पण नाही. तो एवढं काय काम करायला लागला की त्यांनी लग्नाच्या आधी किंवा लग्नात जायच्या आधी जे काम केलं नव्हतं ते काम सकट तो करायला लागला. तो असं काम करायला लागला की चांगल्या गाड्याला एखाद्या समजा एखादं गवताचं वजं किंवा ऊसाची मुळे उचलणार नाही, तो सहज उचलायचा, एवढी त्याच्यात ताकद आली. त्याला कटाळा नाही. त्याला म्हणलं ना जा खुरपायला, ते सकाळी जर समजा खुरपाय बसवलं की संध्याकाळी सवय तो बाखर द्या अगर नका देऊ, पाणी द्या अगर नका देऊ, तो फक्त कामच करत राहणार. ही त्याची सगळी लक्षणं पण बदलली होती. पहिला जो काम करायचा त्या पद्धतीपेक्षा डबल टिबल तो काम करायला लागला. त्या मित्राला मी फोन केला, विचारलं की ती का आता कसं काय ते पेशंटचं जे भूत निघलं का नाही काय नाही. म्हणला काय नाही, 8 महिने झाल्यात, बायको काय त्याच्यापाशी अजून आलेलं नाही, अजूनही त्याच्या अंगात तो आत्मा तसाच आहे, मराठीत बोलतो आणि चिडल्यानंतर तो मद्राशी चालू होतोय. म्हणजे अजूनही तो माणूस जिवंत आहे. त्याच्या अंगातला अजून तो आत्मा काय बाहेर निघलेला नाही. तो अजूनही तसाच त्याच्या शरीरामध्ये आहे. अडचण एक झाली, त्याची बायको त्याच्यापाशी नांदायला भ्यायला लागली. आता कसं काय येणार बिचारी ती तरी. तिने टांगापलटी गोडं फरार करून टाकलेलं आहे. म्हातारा म्हातारीन त्यो ती हायतं शेती करतात, खात्यात पित्यात. तो कोणाला त्रास देत नाही, कोणाला काय म्हणत नाही. हा आहार मात्र सटकून वाढला आहे त्याचा. भातावर तडाखा जास्त आहे. भात म्हणजे भात, त्याला फक्त भातच लागतो आणि सांबार आणि भात आणि तसल्या व्हायची. तो चपातीला हात लावत नाही, खातोय थोडा थोडा आता म्हणजे असं, पण त्याला सगळ्यात आवडतं म्हणलं की भात. आणि आजही तो माणूस जिवंत आहे. अशा पद्धतीने त्याचा दिनक्रम चालू आहे. म्हणजे त्याच्या शरीरामध्ये अजूनही आत्मा आहे. त्यांनी फार गाणगापूर केलं, तिथं पण गेल्यानंतर तुझ्या शेडवणी करायला लागला, पण तो आत्मा काय त्यांना अजूनपर्यंत निघाला नाही. मांत्रिक आणले म्हणजे त्यांच्या सांगण्यानुसार आलं की आज सगळ्या प्रकारचे प्रयत्न केले, 5-6 महिन्यामध्ये डॉक्टर केले, तांत्रिक देव सगळे पालते बोला, पण तो आत्मा काय त्याच्यातला अजून निघलेला नाही. अशा पद्धतीची कथा जी घडली त्याची लाईफ स्टोरी त्यांच्या एका नातेवाईकाने मला सांगितली, ती तुमच्यापाशी आज मी सांगितली. आजची कहाणी कशी वाटली तुम्हाला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. नमस्कार.